चौक येथील ऑटोटेक पार्कला मोठी आग, मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान. खालापूर तालुक्यातील मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर चौक गावातील तीन घर परिसरात ऑटोटेक पार्क असून येथे two wheeler, three wheeler, four wheeler गाड्यांची सर्व्हिसिंग केली जाते. या ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळे आग लागून जीवितहानी झाली नसली तरी मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, खोपोली नगरपालिका आणि रिलायन्स इंडस्ट्रीज यांच्या अग्निशमन दलाचे बंब वेळेवर आल्याने आग आटोक्यात आली असून चौकचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष मोरे, अग्निशमन दलाचे संजय कुले यांच्या अथक प्रयत्नांनी आग आटोक्यात आली आहे. Rakesh Kharade, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.